नमस्कार मंडळी, आज आपण असा पावट्याचा मस्तपैकी भात बघूया, मसाले भात पावट्याचा. चला तर मग आपण मसाले भात बघून घेऊ. पावट्याचा भात करण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हा एक बटाटा घेतला आहे मोठा, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे उभा, एक मोठा टोमॅटो आहे, पावटा, हळद, मीठ चवीनुसार आणि लसूण, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतली आणि तांदूळ. यात मी कुकरमध्ये तेल टाकून घेते. तेल तापलेलं आहे, आपण हा कांदा टाकून घेऊया. कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजलेला आहे, आपण हा मसाला टाकून घेऊया. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भात मोकळा होतो. मसाला भाजलेला आहे, आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोसोबतच आपण पावटा पण टाकून घेऊ आणि बटाटा पण टाकून घेऊया. त्याला हलवून घेऊया आपण. आता हे मस्त असं हलवून घेऊ. यामध्ये आता हळद टाकून घेऊया आणि हे चवीनुसार मीठ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया. आता तांदूळ आपण हलवून घेऊया. हे असं मस्त हलवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जराशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि ते गरम पाणी ओतून घेऊया. हे गरम पाणी मी ओतून घेतलेलं आहे.
आणि आता हे झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया आपण. हा आपला कुकर थंड झालेला आहे आणि आपण झाकण काढून घेऊया. हे बघा, आपला भात तयार आहे. मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. चला तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, झालेलं आहे, खाण्यासाठी रेडी आहे आपला पावटा भात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.